टाचांना भेगा पडल्यावर पाय दुखतात का? भेगा पडलेल्या टाचा नॅचरली स्मूथ कशा करता येतील हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजचा आपला विषय आहे भेगा पडलेल्या टाचा घरच्या घरी रिपेअर कशा करतात, त्याचे काही सोपे टिप्स आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हिवाळा सुरू झाला ना की ओठ कोरडे पडणं, पायांना भेगा पडणं असा त्रास जाणवू लागतो. भेगा पडलेल्या टाचांमुळे तुमचे पाय खूप खराब दिसू लागतात आणि तुम्हाला खूप अनकम्फर्टेबल फील होतं. टाचांना तीव्र भेगा पडल्या तर खाज आणि वेदना ह्या सुद्धा जाणवू लागतात, ज्यामुळे चालणं सुद्धा कठीण होतं. थंड हवामान, दीर्घकाळ उभं राहणं, असंतुलित आहार आणि जीवनशैलीच्या चुकीच्या सवयी, जमिनीवर बारीक धूळ यामुळे टाचांना भेगा पडतात. आता आपण पाहूयात सोपे उपाय ज्याने नॅचरली तुम्ही भेगा पडलेल्या टाचा रिपेअर करू शकता. उपाय करण्याआधी पहिली पायरी म्हणजे काय, तर कडक झालेली जी डेड स्किन आहे, मृत त्वचा, ती काढून टाकणं. आपले पाय कोमट पाण्यात भिजवा आणि थोडंसं मीठ घालून त्यात तुम्ही दहा मिनिटं पाय तसेच ठेवायचे. टाचांची मृत त्वचा हलका ब्रश यूज करून तुम्ही काढून टाका किंवा तर फूट स्क्रब तुम्ही यूज करू शकता. आता आपण पाहूयात पहिला उपाय तुम्ही काय करू शकता. तर पहिला उपाय आहे ग्लिसरीन आणि गुलाब पाणी. ग्लिसरीन त्वचेला मऊ करतं. गुलाब पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. गुलाबजल आणि ग्लिसरीन समप्रमाणात एकत्र घ्या आणि आपल्या टाचांना ते सरळ तुम्ही अप्लाय करायचंय. हे मिश्रण लावण्यापूर्वी पाय स्वच्छ करून मग ते तुम्ही कोरडे करा. असं नियमित केल्याने टाचांच्या भेगा लवकर कमी होतात. नंबर टू, नारळाचं तेल. नारळाचं तेल पायासाठी एक उत्तम मॉइश्चरायझरचं काम करतं. तुमचे पाय गुळगुळीत ठेवण्यासाठी आणि पाय खराब होऊ नये म्हणून तुम्ही दररोज याचा वापर नियमित करायला हवाय. थोडं नारळ तेल किंवा तर ऑलिव्ह ऑइल तुम्ही घेऊ शकता. टाचांच्या इथे जी ड्राय स्किन असते ना, ती आधी तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यासाठी दहा मिनिटं कोमट पाण्यात पाय ठेवून बसा आणि मग आपल्या टाचांना नारळाचं तेल किंवा ऑलिव्ह तेल याने तुम्ही मसाज करायचं आहे. क्रॅक निघून जाईपर्यंत ते तुम्ही रिपीट करायचं आहे. आठवड्यातून एकदा एक्सफोलिएशन करणं आवश्यक असतं. तेल लावण्यापूर्वी दररोज आपले पाय धुवा आणि ते कोरडे करा, हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर थ्री, कडुलिंब. टाचांवर तीव्र भेगा पडून खाज सुटली असेल आणि सूज येत असेल तर कडुलिंबाची पाने आणि हळद यांची पेस्ट लावणं हा एक उत्तम ऑप्शन ठरू शकतो. कडुलिंबाची पाने आणि हळदीमध्ये प्रतिजैविक आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. काही कडुलिंबाची पाने घेऊन बारीक करून त्यात थोडी हळद मिसळा आणि भेगा पडलेल्या टाचांवर लावा. पंधरा मिनिटं राहू द्या आणि मग कोमट पाण्याने पाय धुवून घ्या. या घरगुती उपायांनी पायांवर आलेला जो कोरडेपणा आहे, कठोरपणा आहे, तो दूर होऊन भेगा कमी होण्यास मदत होते. हे उपाय करूनही तुम्हाला बरं वाटत नसेल किंवा तुम्हाला असं जाणवतंय की त्रास वाढलाय तर डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा मात्र सल्ला नक्की घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की भेगा पडलेल्या टाचांना घरच्या घरी नॅचरल पद्धतीने रिपेअर कशा पद्धतीने करू शकता.
या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. सोबतच बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, कारण बेल आयकनवर क्लिक केल्यानंतर आमच्या सर्व व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पाहत राहा Lokmat Sakhi.